नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral न्यूज आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viral न्यूजच्या टॉप 10 हेडलाईन्स.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचा अंतिम अर्थसंकल्प जुलैमध्ये सादर केला जाईल, अजित पवार यांचे घोषणा. सागर बंगला कुटुंब फोडण्यासाठी रोहित पवारांची पंढरीमध्ये फडणवीसांवर बोचरी टीका. पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता किरण देशमुख निलंबित, आमदार राम शिंदेंच्या मागणीची घेतली राज्य सरकारने दखल. मनोज जरांगे यांच्या विधानामागील षडयंत्राचा योग्य वेळी पर्दाफाश, शिंदे फडणवीसांचा जरांगेंना इशारा. कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी शासनाची असून त्यासाठी शासन कटिबद्ध, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. नितेश राणेंचे जरांगेंना आव्हान, सागर बंगल्यांची भिंत ओलांडून दाखवा, त्यांच्या स्क्रिप्टमधून तुतारीचा वास येतोय, केला गंभीर आरोप. निवडणूक आयोगाचा दणका, 59 पोलीस अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या. पुढील 6 महिन्यांनी एकाही माणसाला शासकीय कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे वक्तव्य. रास्ता रोकोमुळे जमावबंदीत आंदोलकांचे जमावबंदी आदेशाचे उल्लंघन, धाराशिव जिल्ह्यात 125 आंदोलकांवर गुन्हे दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार अमृत भारत योजनेतून स्थानकांच्या पुनर्वसनाची पायउभारणी.